जय मा कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी पूजन केलं जातं त्या शक्तिरूप देवीचं नाव आहे मा कालरात्री. ती आहे उग्र, ती आहे रौद्र, पण भक्तावर अनंत कृपा करणारी. तर चला जाणून घेऊया या अद्भुत रूपाची संपूर्ण माहिती. मा कालरात्री हे दुर्गा देवीचं सातवं रूप आहे. तिचं रूप अत्यंत भयभीत करणारं आहे. अंग काळसर निळसर, केस मोकळे, हातात खडग आणि लोखंडी काटेरी शस्त्र, डोळे अग्निप्रमाणे तेजस्वी आणि श्वासाने जणू अग्नीच प्रकटतो. चं वाहन आहे गाढव. ती नऊ रूपातील सर्वात रौद्र रूप असूनही भक्तांसाठी अत्यंत कल्याणकारी आहे. नावामागचं रहस्य काय आहे? तर कालरात्री या नावामागे खोल अर्थ दडलेला आहे. काळ म्हणजे वेळ किंवा मृत्यू आणि रात्र म्हणजे अंधकार. ही देवी असा संदेश देते की जी भक्तिभावाने तिची उपासना करतो त्याचं जीवनातील सर्व संकट अंधकारातून आणि भीती संपवते. चला आता आपण पाहूया या मागची पौराणिक कथा काय आहे. एक कथा सांगते की दुर्गा मातेने शंभू निशंभू राक्षसांचा नाश करण्यासाठी अनेक रूपं घेतली. त्यातील एक ही माता होती काळरात्री. जेव्हा राक्षस रक्तबीज प्रत्येक थेंबातून पुन्हा जन्म घेत होता तेव्हा देवीने आपलं काळरात्री रूप धारण केलं आणि राक्षसांचा रक्तच पिऊन त्यांचा नाश देखील केला. ती अंधकारातही तेजाचं रूप आहे. ती मृत्यूची देवी असून जीवनदायिनी देखील आहे. मा कालरात्रीच्या पूजेचं महत्त्व काय आहे? तर नवरात्रीच्या सातव्या दिवशी तिची विशेष पूजा केली जाते. ही पूजा संकटापासून संरक्षण, भीतीवर मात आणि मनशांतीसाठी केली जाते. पूजेमध्ये काळ्या फुलांचा, काळ्या तिळांचा, काळ्या कापड्यांचा विशेष महत्त्व असतं. तिचा बीजमंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा कालरात्री देवीचा बीजमंत्र आहे. तसंच तिचा हा खास मंत्र देखील आहे. या देवी सर्वभूतेषु मा काळरात्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मा काळरात्री भक्ताच्या जीवनातील अंधकार दूर करते. ती शत्रूंपासून रक्षण करते, संकट नाहीशी करते आणि आत्मबल वाढवते. जी व्यक्ती तिची भक्ती करते ती जीवनात कोणत्याही गोष्टीला भिकत नाही. ती आपल्याला शिकवते की भीतीवर विजय मिळवणं हेच खरं सामर्थ्य आहे. मा काळरात्री देवी उग्र रूप असलं तरी तिचं मन मात्र प्रेमळ आहे. ती अंधकार नष्ट करणारी आहे. या नवरात्रीत तिच्या चरणी मनापासून प्रार्थना करूया की आपली ती भीतीची अडचणी, अज्ञान दूर करो.